गाणं ऐकलं आणि मी प्रेमात पडलो त्या गाण्याच्या.
की नाही ऍक्टर बनायचंय, असं कुठेतरी लवी डवी क्यूटचं सॉन्ग करायचंय, कुठेतरी छान दिसणार, असं चांगला दिसणार मुलासोबत होतं.
हां.
इमोशनल आणि भावुक होतं आणि मला ऑफकोर्स थोडं डिफिकल्ट पडलं होतं स्टार्टला की अरे कसं करायचं ऍक्टिंग काय पहिल्यांदा.
टीनेजमध्ये वगैरे जेव्हा प्रेमात पडतो आणि सगळे खूप उथलपुथल होते आणि सगळे नियम तोडावे वाटतात, सगळ्या गोष्टी, passion flows like anything की
नमस्कार, तुम्हा सर्वांचं Aced Marathi मध्ये मी मनापासून स्वागत करतो. येत्या 12 नोव्हेंबरपासून एक गोड गाणं आपल्या भेटीला येत आहे आणि त्याच गाण्याच्या निमित्ताने आज त्या गाण्यातले स्टारकास्ट आपल्यासोबत आहेत. अभिनेता ajinkya raut, त्याला तर आपण सगळेच जण ओळखतो, पण ह्यावेळेला एक नवीन चेहरा आपल्यासमोर येतोय, जिचं नाव आहे श्रेया जाधव. तर सर्वप्रथम मला तुम्हाला हे विचारायचं आहे की या गाण्याच्या मागचा जो भाव आहे किंवा कथानक आहे हे खूपच युनिक आहे, अनोखं आहे. जेव्हा तुम्हाला कळालं की आपल्याला हे गाणं करायचं आहे, काय भाव होते मनामध्ये?
भाव हे होते की व्हिडिओ सॉन्ग मी हे माझ्या लाईफमधलं सेकंड व्हिडिओ सॉन्ग असणार. सो भाव हेच होते की खूप एक प्रकारे एक सिनेमाच एका गाण्यातून दाखवायचा असतो बऱ्याचदा, तर तितक्या सिरियसनेसने टीम अप्रोच करते का हा एक पहिला थॉट असतो.
हां.
सो पहिला कॉल माझा जेव्हा झाला त्यांच्यासोबत, त्याचवरून मला त्यांचा सिरियसनेस पण कळला आणि एक्साइटमेंट पण कळली. आणि जेव्हा मी त्यांना भेटलो, म्हणजे AVG जे आहेत आणि सागर सकट जे आमचे डिरेक्टर आहेत, सो त्यांना आणि रसिक म्हणून जो असोसिएट डिरेक्टर तिथे होता त्यांना आम्ही सगळ्यात आधी भेटलो, मी सगळ्यात आधी भेटलो आणि त्याच वेळेला आमच्या प्रोड्युसर पण तिथे होत्या.
हां.
सो त्या म्हणजे वैशाली काळेजी आणि त्या सगळ्यांचा तो सिरियसनेस बघून, तो एक अप्रोच बघून आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती कथा ऐकून की कुठल्या इन्सिडन्सने एका अर्थी प्रेरित होऊन असं मी नाही म्हणणार, कारण तो थोडासा दुःखद, ती घटना थोडी अशी दुःखद आहे, पण तशा सिच्युएशनमध्ये त्यात कोणाची जर लव्ह स्टोरी असेल किंवा त्यामध्ये काही घडलेल्या घटनांवर कोणाच्या भावना कशा जोडलेल्या असू शकतात आणि तो केवढा आयुष्यभराचा आघात असू शकतो, ह्या थॉटने हे गाणं सॉर्ट ऑफ सुरू होत आहे.
बरोबर.
पण त्यामध्ये मग त्यांचं प्रेम, त्या सगळ्या आठवणी आणि ह्या पद्धतीने एक छान 2-3 वेगवेगळे इमोशन्स एकत्र येऊन काहीतरी परफॉर्म करायला मिळेल आणि अगदी 2 दिवसांमध्ये शूट कम्प्लीट करून आपल्याला काहीतरी एक छान इम्पॅक्ट समोर आणता येईल हा विचार आला.
हां.
आणि मी गाणं ऐकलं आणि मी प्रेमात पडलो त्या गाण्याच्या. आणि त्यानंतर श्रेयासोबत काम करणार मी हे मला जेव्हा कळलं तेव्हा मला असं वाटलं की अरे वा, फ्रेश एक छान नवी पेअर सगळ्यांसमोर येईल आणि होपफुली प्रेक्षकांना हे गाणं आणि आमची केमिस्ट्री आवडेल आणि आम्हाला पुन्हा पुन्हा रिपीट करतील एकत्र.
येस. आणि एकंदरीत तुझा हा प्रवास खूप सुंदर होता या गाण्यानिमित्ताने. येस. तर Shreya, तू मगाशी म्हणालीस मला की तू फिजिओथेरपिस्ट आहेस.
Thank you.
मग इकडे अभिनय क्षेत्राकडे वळताना किंवा या संपूर्ण गाण्याचा प्रवास तुझ्यासाठी कसा होता?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, माझ्यासाठी सगळंच फार ओव्हरवेल्मिंग होतं. ओव्हरवेल्मिंग म्हणजे सगळं एवढ्या पटापट झालं. Honestly, it was also no brainer because मला लहानपणीपासून इच्छा होतीच, ती असते ना की नाही ॲक्टर बनायचं आहे, असं कुठेतरी लवी डवी क्यूटचं सॉन्ग करायचं आहे, कुठेतरी छान दिसणार, असं चांगला दिसणाऱ्या मुलासोबत वगैरे लहानपणीपासून होतं.
हां.
पण ऑफकोर्स सायन्स घेतलं आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये एकदा पडलो की झालं, मग ते जातं. पण सरप्रायझिंगली रँडमली वन डे मला इंस्टाग्रामवरती मेसेज आला आमच्या एडीचा, रसिक वाघमारे म्हणून. आणि मला त्याच्या आधी आमच्या डिरेक्टरनी पण मेसेज केला होता, जे माझ्याकडे थोडं मिस झालं, बट <laughs> पण त्यांनी मला मेसेज केला and then I was like, "Okay, fine, let's meet." आणि त्यांनी मला गाणं ऐकवलं. गाणं ऐकल्यानंतर I was like fan. I was already sold on that की बाबा आता तर म्हणजे हे करायचंच आहे. आता ते त्यांच्यावरती की ते मला घेतात की नाही. आता बोलवलं तर आहे, तर बघू. सो मी तर बऱ्याच ह्याच्यामध्ये म्हणजे क्वेश्चन मार्कमध्येच होते की घेतील की नाही घेतील, घेतील की नाही घेतील. पण त्यांनी, I am sure they must have seen something, thought something की बाबा काहीतरी थोडी तरी व्हॅल्यू टाकू शकते ही मुलगी, करून घेतलं आणि विचार केला त्यांनी. सो ते it just went with the flow. सगळं एकदम सुरळीत असं हळूहळू एक एक एका मागोमाग एक सगळं just everything just fell into place. म्हणजे मी जे ओव्हरवेल्मिंग माझ्याकडे जे हे होतं, एवढा नर्वसनेस होता because सगळे खूप एक्सपिरियन्स्ड आहेत.
बरोबर.
Everybody is very experienced and of course they are very kind and very supportive. पण ते तेवढं माहीत नव्हतं मला तेव्हा, <laughs> फक्त एक्सपिरियन्स माहिती होता. सो ते नर्वसनेस जे होतं ते I don't know, ते आपोआप असं बस जस्ट डिझॉल्व्ह झालं. अँड लाईक जसं आम्ही करत गेलो तसं तसं बस it just fell into place. ते आपण म्हणतो ना, ते पझलचे पीस नुसतं पडतं आणि ते बस होऊन जातं, तर जस्ट होऊन गेलं and it just happened.
हां.
So I am very glad it did.
Yes, yes. नाही, आता या गाण्याची जी थीम आहे किंवा मागचा जो विचार आहे तो एका दुःखद घटनेवरती आधारित आहे. तुझ्यासाठी शूट करताना एखादा सीन असा इमोशनल किंवा इमोशनल झालाय किंवा तू भावनिक झालीस त्या क्षणाला, असा कोणता आहे का?
I don't know if I can say this without revealing too much, but there is one scene where थोडंसं होतं इमोशनल आणि भावुक होतं आणि मला ऑफकोर्स थोडं डिफिकल्ट पडलं होतं स्टार्टला की अरे कसं करायचं ॲक्टिंग काय पहिल्यांदा. पण मला डिरेक्टरनी पण फार प्रॉपरली एक्सप्लेन केलं की कसं काय कसं करायचं वगैरे and that also just happened. It just happened.
Yes. Ajinkya, तुझ्यासाठी असा कोणता क्षण होता का, भावनिक क्षण, की तुला तिथे इमोशनल फील झालं तो शूट करताना किंवा?
जसं की मी म्हणालो, गाणं शूट करताना जसं आपण फिल्मसाठी प्रिपरेशन करतो किंवा फिल्मसाठी जेवढं बजेट अवेलेबल असतं, ज्यानुसारचे इक्विपमेंट्स आणि ओव्हरऑल क्राऊड आणि ह्या गोष्टी अवेलेबल असतात, एका गाण्यासाठी अप्रूव्ड बजेटमध्ये त्या फिल्मसारखा इम्पॅक्ट आणणं हे एक चॅलेंज असतं एखाद्या टीमसाठी. तोच करण्याचा इथे प्रयत्न केला, बट चॅलेंजिंग जर कुठली एक सिच्युएशन होती असं म्हणशील तर एक शॉट होता जिथे हा काहीतरी त्या दोघांमध्ये एक सर्टन सिच्युएशन असते, थोडी अनबन झालेली असते आणि हा रूममध्ये येतो त्याच्या घरात आणि त्याला ती न्यूज कळते त्या टीव्हीवर. सो आता ऑब्व्हियसली ती न्यूज काय ॲक्च्युअल नाही दाखवते, जेव्हा आपण शूट करतो तेव्हा तो ग्रीन स्क्रीनवर आपण दाखवतो.
बरोबर.
सो ते इमॅजिन करणं तितक्या छोट्याशा वेळेत की प्रेपसाठी पण वेळ नाही मिळत किंवा काहीतरी घटना घडतायत आणि मग तुम्ही त्या क्रिसेंडोला पोचवता इमोशन्स. सो तसं न असता डायरेक्टली तिथे ते बघून, ते इमॅजिन करून, तसा काहीतरी एक धक्का इमॅजिन करून ते परफॉर्म करणं आणि ते थोडं रिअलिस्टिक वाटणं, ह्यासाठीचा एक प्रयत्न, तो प्रयत्न नको वाटावा ह्या पद्धतीने, म्हणजे नॅचरल वाटावा हा माझा नेहमी एक विचार असतो. सो ते करणं त्यातल्या त्यात माझ्यासाठी इमोशनल पण होतं आणि चॅलेंजिंग पण.
येस. आणि या संपूर्ण प्रवासात जो शूट झाला सीन वगैरे, त्यात तुमचे लुकबद्दल कसे होते? लुक्स वगैरे कसे आहेत तुमचे संपूर्ण प्रवासात?
ॲक्च्युली माझ्या मन उडू उडू झालं या मालिकेला खूप प्रेम मिळालंय.
हां.
म्हणजे माझ्या सगळ्याच मालिका आणि आता सिनेमा पण वेगवेगळ्या पद्धतीचे करण्याचा मी प्रयत्न करतोय, पण त्यातल्या त्यात त्या मालिकेच्या वेळेला ज्या पद्धतीचे कॉस्ट्युम होते ते कुठेतरी योगायोगाने की माझ्या टीमने ठरवून ते केलं माहिती नाही, पण तसा लुक कुठेतरी repeat, not entirely repeat, but थोडासा तसा तो इन्स्पायर्ड वाटतो.
हां. हां.
तो मला थोडीशी तिकडची आठवण आली, पण आम्ही कम्प्लिटली वेगळ्या पद्धतीने चाळीमध्ये एका खूपच कमाल, म्हणजे वेगळ्या काळात किंवा एका खऱ्या मुंबईमध्ये आलोय अशी फिलिंग येईल अशा आम्ही गिरगावच्या चाळीमध्ये जाऊन त्याचं शूटिंग केलं आणि हा एक कम्प्लिटली नवा वेगळा अनुभव होता.
हां.
So that was very special for me.
Yes. Shreya, तुझ्या लुकबद्दल काय सांगशील?
माझा लुक तर खूप स्वीट आणि सिम्पल आहे. अशी लाईक म्हणजे घरातली, म्हणजे एकदम क्यूटशी स्मॉल टाउन गर्ल असते वगैरे. आपण मराठी मुली जशा असतात आपल्या घरच्या घरी, एकदम घरगुती मुली, घरचे सगळे एकदम गुणी मुली, सगळ्यांच्या ऐकणारा वगैरे असा एक लुक होता.
हां. हां.
एकदम सिम्पल मुलीचा लुक होता. आणि like I really like the outfits and everything because मला स्वतःला पण ओव्हरऑल इन जनरल पण मी असे कुर्तीज आणि वगैरे सिम्पल कुर्ती, सिम्पल ड्रेसेसमध्ये वगैरे असते आणि मला खूप आवडतं तसंच वावरायला, इकडे तिकडे <laughs> मिरवायला स्वतःला पण.
हां.
सो मला तर खूप आवडलं. It was very simple, very soft, very nice.
Yes. आता सेटवरती असा एखादा किस्सा घडलाय का जो ज्याच्यामध्ये तुम्ही खूप हसलाय आणि तो तो अजून लक्षात येतो, तो विसरू नाही शकलेस?
I feel there is this one shot where I have to cry आणि मी रडते आणि मला ना सूटकेस बंद करायची असते <laughs> आणि ती सूटकेस दर दुसऱ्या सेकंदाला ती खेचताच येत नव्हती.
हां.
सो मी रडते पण आपली अशी खेचते आणि सगळे हसतायत पण रडतायत पण आहे.
हां.
सो तो शॉट घ्यायला तो थोडा फनी होता, कारण थोडं कॉमिक पण होता, पण मला रडायचं पण होतं. सो फायनली अजून दोन लोक आले, त्यांनी पुश केला, जे कॅमेरामध्ये नाही दिसलंय, बट हो, त्यांनी ते केलं.
हां.
So that was that, I guess.
अच्छा. Yes. आता ही पूर्ण जी संपूर्ण थीम आहे ही एक प्रेमावरती हे आहे. वास्तविक तुझ्यासाठी प्रेम म्हणजे काय आहे किंवा प्रेमाची व्याख्या तुझ्यासाठी काय आहे?
बापरे, हा खूपच मोठा ना.
Everybody wants to know this now about Ajinkya.
मला असं वाटतं की आपण टीनेजमध्ये वगैरे जेव्हा प्रेमात पडतो आणि सगळे खूप उथलपुथल होते आणि सगळे नियम तोडावे वाटतात, सगळ्या गोष्टी, passion flows like anything, की तुम्ही सगळ्या सीमा पार करून जाण्याच्या प्रयत्नात असतात. पण आत्ता at this stage, not that I am too old, but ह्या स्टेजला मला असं वाटतं ॲक्च्युअल प्रेम is something जे तुमच्या आयुष्यामध्ये पीस आणतं, ना की उथलपुथल आणतं. सो ह्या उथलपुथलच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युली कोणीतरी एक स्ट्रॉंग सपोर्ट, आणि असं वाटतं की मुलं खूप स्ट्रॉंग असतात, पॉवरफुल असतात, पण ॲक्च्युली त्याच्या लाईफमध्ये असलेली फिमेल पॉवर, मग ती प्रेमिका म्हणून असू देत, आई म्हणून असू दे, बहीण असू देत किंवा एनिथिंग, गुरु किंवा any female power, I think ती ज्यानुसार एक अँकरिंग करू शकते एका पुरुषाला, तर तो अजून चांगल्या स्ट्रेंथने तो पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. So basically someone who can bring peace, ते माझ्यासाठी खरं प्रेम असेल.
येस, खरंच खूप छान उत्तर आहे. तुझ्यासाठी काय व्याख्या आहे प्रेमाची?
I want to be a little Bollywoodish and say प्यार दोस्ती है. <laughs> But it is true, प्यार दोस्ती है. Like he said, J strength and majorly stability जी फ्रेंडशिपमध्ये असते ती आपल्या उथल पुथल रिलेशनशिप्समध्ये तेवढी, म्हणजे त्या ती ऑफकोर्स ती एक भावना आहे जी असलीच पाहिजे, बट बेस आपलं फ्रेंडशिपच असतो.
बरोबर.
सो या, I guess प्यार दोस्ती है.
Yes. आता आपण एक छोटासा ना गेम खेळूयात, ज्यामध्ये मी तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारेन आणि तुमच्या दोघांपैकी ते कोणाला जास्त रिलेट होत आहे तुम्हाला सांगायचं. सीनमध्ये हसून ब्रेक घेणारा कोण?
I think I am very professional.
<laughs> Yeah, me too.
Okay. डायरेक्टरकडे एक टेक अजून करूया असं म्हणणार कोण?
हे मी म्हणू शकतो, कारण म्हणून मी कधीही जाऊन मॉनिटर पाहत नाही की कसं झालंय बघूया, नाही तर असं वाटतं अरे मी अजून बेटर करू शकतो. सो या, बट ते जर मी पाहिलं तर मी नक्कीच म्हणू शकतो की एक अजून करूया का.
ओके. सीनमध्ये दुसऱ्याला कॉम्प्लिमेंट देणारा?
I can give genuinely, छान वाटलं तर मी युजली येस.
स्क्रीनवर नजरेतून अभिनय जास्त कोण करतं?
ओके, असं म्हणतात की छान वाटतंय ते सगळं मी वेळोवेळी ऐकलंय, पण मी I give this one to Shreya because me first time, no genuinely me first time, no don't be modest, me first time काम करताना, म्हणजे जी व्यक्ती पहिल्यांदा करते असं ती म्हणते, पण मला असं वाटतं सिक्रेटली ती खूप प्रिपरेशन्स करत राहिले किंवा maybe because of being an influencer also आणि in general expressive person, so she expresses really well.
No,
So तिचे डोळे नक्कीच बोलके आहेत. सो या.
I think he's forgotten, I think 3 to 4 times between shots. He's like, थोडं प्रेमाने बघ, थोडं प्रेमाने बघ.
<laughs>
लाईक मला वाटतंय माझा फेस तसा आहे, पण नाही हो, ओके वेट, मोर प्रेम.
नो, ते तर काय एक सर्टन इमोशन कॅच करण्याचं स्ट्रगल असू शकतं, that's a different thing. But जेव्हा तो प्रयत्न होतो ते दाखवण्याचा कुठलंही इमोशन, काही जणांचे डोळेच डेड असतात की कितीही दाखवा ते असे डेड वाटतात, तसे नक्कीच नाही आहे. That's what I mean. <laughs>
मेकअपला जास्त वेळ कोणाला लागतो?
मला ऑब्विसली.
ठीक आहे, आता आपण पुन्हा प्रश्नांकडे वळूया. डिरेक्टर आहेत आपले सागर सर, त्यांच्यासोबत काम करताना तुमचा अनुभव कसा?
माझा पहिलाच प्रोजेक्ट असं मी जास्त काय बोलू नाही शकत, but <laughs> just kidding. Sagar was very supportive, very kind आणि ते एक असतं ना की कुठेही जजमेंट नव्हती. मला मेजर नर्वसनेस ह्याचा होता की since everybody is very experienced, everybody has expectations of certain level की बाबा आम्ही ऑलरेडी एवढ्या लेवलच्या स्टार्स बरोबर काम केलं आहे, सो एक सर्टन लेवल एक्सपेक्टेशन्स असतं. सो मला त्या एक्सपेक्टेशन्सची पण खूप भीती होती. बट सागर वॉज व्हेरी, मतलब he was very supportive, he gave me a lot of time म्हणजे आणि मला खूप सपोर्ट केलं. Like every scene was explained properly and म्हणजे खूप सपोर्टिव्ह होतं ते. मी चार वेळा बोलली ना supportive. Oh God, I need to find new word.
<laughs> मला अशा व्यक्तींसोबत ऑफकोर्स काम करायला खूप मजा येते ज्यांना स्वतःची त्यांची क्लॅरिटी आहे आणि अभ्यास आहे की बाबा काय काय नेमके शॉट्स हवेत. सो ॲज अन ॲक्टर तुम्ही किती देऊ शकता ह्यापेक्षा जास्त त्यांना काय हवं हे एकदा क्लिअरली कळलं ना, then आपण आपला तो अटेम्प्ट तिकडे सुरू होतो. नाहीतर नेमकं कन्वेच जर नीट नाही झालं की नेमकं काय हवंय ते जर कळलं नाही तर मग असं होतं अरे काय करू मी, नेमकं कसं परफॉर्म करू. So entire team was on one page. आम्ही ऑन बोर्ड यायच्या आधीच या मला असं असं करायचंय, हे हे गाणं आहे, ह्या ह्या पद्धतीने त्यांचे शॉर्ट डिव्हिजन, ज्या वेळेला शॉर्ट डिव्हिजन वगैरे झालेले नव्हते की ह्या ह्या सीनला हे, तेव्हा त्यांनी काही सांगितलंही नाही. असं नाही की काहीतरी जस्ट सांगून टाकलं, पण त्यांनी प्रॉपर प्रिपरेशन करून आम्ही सेटवर जेव्हा गेलो त्याच्या आधी त्यांच्या गोष्टी ठरलेल्या होत्या. It's a blessing to work in such situation. नाहीतर मग तिथे जाऊन आपण वाट पाहतोय आणि मग त्यांचं ठरतंय की नाही नाही इथे नाही असं करू, मग इथे नाही, किंवा कॅमेरा डिरेक्टर यांच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन किंवा मतभेद, nothing. They were all clear. So it was a blessing to work with Sagarji.
तर आता तुमची ऑन स्क्रीन केमिस्ट्री तर आम्हाला बघायला मिळणारच आहे गाण्यात. ऑफ स्क्रीन केमिस्ट्रीबद्दल काय सांगशील?
Off screen chemistry माझ्यासाठी तरी अशी की जसं मी म्हणालो, आम्ही 2 दिवसात गाणं शूट केलं, त्याच्या आधी काही रिहर्सल किंवा प्रिपरेशन असंही नव्हतं. पण I always love and feel inspired seeing some nice independent working girls. मग आमच्या प्रोड्युसर असो वैशालीजी किंवा श्रेया असो, जी स्वतः एक डॉक्टर आहे, फिजिओथेरपिस्ट आहे आणि ती तिचं पॅशन अशा पद्धतीने, म्हणजे इंस्टाग्राम सारखा प्लॅटफॉर्म असो तिथे एका पद्धतीने ॲज अन इन्फ्लुएन्सर वर्क करणं असो किंवा आता आर्ट, आणि तेही एक आर्टिस्टचंच काम आहे अर्थात. आणि आता पण म्हणजे प्रोफेशनली जेव्हा she has started working, so I am sure she has a long way to go. So all I see is great inspiration for sure. एका एज्युकेशन आणि एक सर्टन इन्कम आपलं सुरू झालेलं असताना त्यातून वेळ काढून काहीतरी पॅशनसाठी करणं, एका सर्टन तुटपुंज्या पैशांमध्ये किंवा अशा अशा स्ट्रगलमध्ये जिथे तिकडे भरपूर आपल्याला रिस्पेक्ट मिळते, let's say आपल्या प्रोफेशनमध्ये, कारण तिथे आपण तितका वेळ दिलाय. इथे आपण नव्याने सुरुवात करतो तेव्हा सेम गोष्ट आपण एक्सपेक्ट नाही करू शकत, किंवा जर तसं नाही झालं तर then we have to still adjust and understand आणि कशामुळे काय होतंय आणि बी स्टील प्रोफेशनल. ह्याला एक वेगळं अंडरस्टँडिंग लागतं या फील्डमध्ये. I can say it after 8 years of working. So I think she has a long way to go for sure. Like, she will go a long way.
तोच तुझा अनुभव सांगतो सगळ्या गोष्टी.
<laughs> I don't have to only say anything. But he did say it ekdam perfectly. Like, I wouldn't have said it any better than what he did, to be very honest.
आता तुझा हा पहिलाच प्रोजेक्ट आहे, तुला काय वाटतं, हा प्रोजेक्ट तुझ्यासाठी टर्निंग पॉईंट असेल का?
ते तर आता आपलं गाणं बाहेर आल्यानंतर प्रेक्षकांना किती आवडेल त्याच्यावरतीच कळेल की किती टर्निंग पॉईंट कसा आहे. बट मला तर करताना other than saying any diplomatic words, मला खूप मजा आली. I had a lot of fun. It was a life-changing experience for me, to be very honest, because to do something like this was never in my vision board. म्हणजे मला I don't have words, पण माझ्याकडे काय आयडियाज नव्हती. It just came out of nowhere. It just happened out of nowhere. So ह्याच्या पुढे टर्निंग पॉईंट असं नसं, हा माझा टर्निंग पॉईंट डेफिनेटली होता.
आणि जी गोष्ट आपण मनापासून करतो ती आणखी जास्त चांगली होते.
Yes, absolutely.
आपण एक छोटासा रॅपिड फायर राऊंड घेऊया, ठीक आहे? दोघांनी कॉमन. आता तुझा हा पहिलाच आहे, त्यामुळे मोस्टली मी त्याच पद्धतीचे क्वेश्चन होते. रोमॅन्टिक सीन की emotional scene?
Well, romance is also an emotion, so emotional scene.
I think romantic scene. Cute, lovey dovey.
Okay. चहा की कॉफी?
Coffee.
चहा.
मॉर्निंग शूट की night shoot?
Morning shoot.
Okay, आज मी थोडा लेट झालोय म्हणून मी मॉर्निंग शूट नाही म्हणणार, night shoot.
Okay. Mountain person की बीच पर्सन?
Mountain.
मी खूप माउंटेन्सवर गेलो नाही, so beach person.
Okay. Shoot की holiday?
Holiday.
Shoot.
Love song की heart break song?
Love song.
Love song.
People are going to think very badly of me after this video, I feel.
हा, म्हणजे हार्टब्रेक is sad यार, नको.
ठीक आहे. अजिंक्य, मला पुढचा प्रश्न तुला विचारायचा आहे. आता बरेच तुझे प्रोजेक्ट्स आलेले आहेत, आता पुढे देखील येणार आहे. नुकतंच अभंग तुकाराम हा तुझा चित्रपट आला आणि तुला खूप छान प्रतिसाद मिळाला.
हो,
त्याविषयी थोडं तू काय सांगशील?
बापरे. सी, एखाद्या आर्टिस्टने ऑनबोर्ड येण्याच्या आधी डिरेक्टर असतील, DOP असतील, प्रोड्युसर असतील आणि अशा खूप साऱ्या व्यक्तींच्या टप्प्यांमधून आपलं नाव जातं आणि त्या सगळ्यांना वाटलं पाहिजे की हा ह्यालाच घेऊन करू, जे आपल्या हातात नसतं कारण ते आपल्यापर्यंत पोचलेलंही नसतं काम. सो I think ह्यासाठी एक कृपा लागते असं मी समजतो, किंवा तुमच्या कामावरून ती गोष्ट घडते. सगळ्याच गोष्टी, तुमच्यासोबत काम करणं म्हणजे तुमचा स्वभाव आला, तुमचं प्रोफेशनलिझम आलं, तुमचं काम आलं, त्याचा एक इम्पॅक्ट आला. तर ती कृपा माझ्यावर नक्कीच झाली आहे. म्हणजे अगदी पहिला प्रोजेक्ट विठू माऊलींचा असो किंवा आत्ता अगदी लेटेस्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल ऑन स्क्रीन करणं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहून असं काम तुम्हाला विचारलं जाणं आणि ते तुम्हाला करता येणं ऑन स्क्रीन, आणि आता त्याचं एक प्रकारे एक अप्रिसिएशन पण मिळणं ज्यांनी ज्यांनी सिनेमा पाहिला त्यांच्याकडून, ह्याला एक खूप वेगळं भाग्य लागतं आणि खूप गट्स लागतात असं मी म्हणेन. कारण तो जिरेटोप जेव्हा तुम्ही परिधान करता आणि तेव्हा जेव्हा स्वतःला पाहता तेव्हा जी जबाबदारीची फिलिंग येते ती I think त्यामधून गेलेल्या त्या व्यक्तीलाच कळू शकते. तर पण येस, माझ्यावर एक वेगळी कृपा नक्की आहे की मला खूप चांगले चांगले लोक, मी मुंबईचा नाही आहे पण ह्या मुंबईमध्ये माझं पुण्यावरून एज्युकेशन झालं इंजिनिअरिंग, पण मला मुंबईमध्ये इतके चांगले चांगले लोक मिळाले आणि त्यांनी खूप मनापासून त्यांच्या प्रोजेक्ट्सवर ज्या कामं केली आहेत त्यामध्ये मला चेहरा म्हणून घेतलं, ह्यासाठी मी खूप आभार मानतो त्या सगळ्यांचे.
प्रचंड प्रतिसाद मिळाला तुला त्या भूमिकेसाठी.
हो,
पुढे काही सरप्राईज आहेत का प्रेक्षकांसाठी?
सध्या तरी tula na kale हे सरप्राईज एक खूपच स्पेशल असं, माझ्यासाठी स्पेशल असलेलं असं सरप्राईज 12 तारखेला सगळ्यांसमोर येतं. त्यानंतर पण अर्थात काही प्रोजेक्ट्स आहेतच ज्या निमित्ताने मला Aced Marathi परत भेटण्याची इच्छा आहेच. तर या, ॲज ऑफ नाव tula na kale is our prime focus.
या संपूर्ण प्रवासामध्ये, tula na kale प्रवासामध्ये तुझा फेवरेट सीन कोणता आहे किंवा सॉन्ग?
Okay, actor म्हणून म्हणायचं झालं तर एका ग्राउंडवर, ओल्या ग्राउंडवर मी असं बसून, म्हणजे एक प्रकारे काय म्हणजे तुटला संपला अशी जी एक फिलिंग येते आतमध्ये, तशी एक फिलिंग आहे, ते ऍक्टर म्हणून आहेच. पण आता प्रश्न विचारल्या विचारल्या माझ्या मनामध्ये कोणता सीन आला असेल तर तो हा, जो मी कधीच अनुभवला नाहीये, की चाळीमध्ये आम्ही शूट करत होतो आणि मी फर्स्ट फ्लोअरवर आहे आणि आपल्याला आवडती मुलगी जे श्रेयाने परफॉर्म केली ती अशी अगदी आंघोळ करून टॉवेल असा डोक्याला लावून अशा पद्धतीने ती पहिल्या फ्लोअरवर दिसते आणि एकही शब्द न बोलता इतक्या दुरून आपली आवडती व्यक्ती त्या चाळीमध्ये प्रेम कसं फुलत असेल हे आम्ही जे एक शॉर्टमध्ये दाखवलंय, तर मला ती एक छान फिलिंग होती. तिथे मला जरा वेळ मिळाला होता जेव्हा तिचे शॉर्ट्स चालू होते, तेव्हा मी विचार करत होतो की असं खरंच जर प्रेम झालं किंवा चाळीमध्ये अर्थात होतच असणार प्रेम, का नाही, आणि किती किती कमाल असेल ते प्रेम की जिथे ना तुम्ही बोलू शकताय, फक्त त्या लुकालुकीमध्येच कळतंय, तिला कळतंय, त्याला कळतंय. I think it's a very special feeling. So ते माझ्यासाठी छान मेमोरेबल आहे.
तुझा हा पहिलाच प्रोजेक्ट आहे, तर काय आपल्या प्रेक्षकांना कसं आवाहन करशील तुझ्या या प्रोजेक्टबद्दल?
I don't have anything witty to say, but I just want to say, please come and watch this. Please come and watch this. <laughs> No, the song is, like I said before, जसं मी बोलले, सॉन्ग खूप गोड आहे, खूप क्यूट आहे. अँड I feel जसं सागर सर बोलले थोड्या वेळा आधी की सगळ्यांचे लव्ह स्टोरीचे क्वेश्चन पेपर वेगळे असतात, म्हणजे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, पण ते जे एक बेस लेवलचं जे इमोशन असतं ना, ते आपलं सगळ्यांचं सेम असतं. ब्रेकअप असो, काही असो, एनिथिंग. तर I feel like ते सगळेच फील करू शकतात ह्या सॉन्गच्या through. So I really want everybody to experience the entire song with the video and the thought which we have behind it. And मला असं वाटतं की ते सगळ्या प्रेक्षकांना खूप आवडेल. सो प्लीज बघा.
मी पण हेच म्हणेन, संपूर्ण टीमने खूप मेहनतीने एखादा प्रोजेक्ट बनवलेला असतो, त्याच पद्धतीने आम्ही हे गाणं बनवलंय आणि वेगवेगळ्या इमोशन्सने भरलेलं एका फ्रेश पेअर घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर येण्याचं धाडस आम्ही केलंय. आणि आता जेव्हा आम्ही ते एक आउटकम पाहतोय तर आम्हाला खूप अभिमान आहे ह्या गोष्टीचा की एक कमाल गाणं हे आलंय. आता तुमचा रिस्पॉन्स सांगेल की आम्ही अजून अजून SNV studio through नवी नवी गाणी कसे आम्ही घेऊन येतो आणि आम्ही रिपीट व्हावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यासाठी प्रेम द्या, नाही तर आमचे प्रोड्युसर्स नव्या दुसऱ्या व्यक्तींना घेऊन ही गाणी करतील. सो या जोक्स अपार्ट, 12 तारखेला tula na kale हे गाणं तुम्ही नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. धन्यवाद.